इथं भाकरी झालेली आहे, थोडं कडक करतायत भाकरी.
हे बॅटरीवर पण चालतंय.
मी जेवण करताना आता दाखवणार आहे. पहिलं आम्हाला जेवण बनवू द्या. मी थोडंच क्लिप दाखवणार आहे जेवण बनवायचं, नंतर पाणी करायचं अजून दाखवणार आहे.
ए मम्मी, पाणी खेळताना एक पाण्यावर बसल्यावर एक पप्पाकडं मोबाईल द्यायचा व्हिडिओ काढायचे का?
इथं सगळेजण गप्पा मारतायत.
तर तुम्ही बघू शकता गाईज, आता थोड्या वेळानंतर हे झाल्यानंतर स्वयंपाक आम्ही तिकडं मंदिरामध्ये पाया पडायला जाणार आहे. नंतर त्याच्यानंतर
यांनी पाय पडले ना, आम्ही यांना सगळे दर्शन घेऊन आलो आणि ते गेले ना.
नंतर नंतर आम्ही जत्राला जाणार आहे. खूप एक्सायटेड आहे मी जत्रामुळे.
अरे तिकडे बघू शकता केवढे मोठे मोठे पाळणे आहेत.
केवढे मोठे मोठे पाळणे आहेत, झूम करून दाखवते. हाईट वाईज पाळणे आहेत माहिती का, एकदम छान पाळणे.
तो बघू शकता इथं कुकर काढलेला आहे.
पहिली
ते बघा, आता कुकर काढायचं आहे बघा, शिट्टी येत आहे त्याला. आता रात्रीचे 9 वाजले आहे. हा, हे बघू शकता माझे आजी आहे. इकडे बघ आजी.
माझा फास निघू दे सर.
हे बघू शकता, आता कुकर काढून दाखवतो तुम्हाला याच्या आतमध्ये सरप्राईज काय आहे.
मटर मिळत नाही.
हे मटण आहे,
तू कुकरचं टोपण पोळण मारेल.
एक छोटा एक मोठा आणि ते तसं ड्रॅगन वाला
बघू शकता किती शिजलेलं आहे.
कशात बसेल आता बसल्यावर? छोटा या मोठा कशात बसेल?
अजून शिजावं लागल.
ए नाही यार,
दादा
ह्याला थोडं अजून शिजवायचंय.
अयो निळ तर
ए मम्मी पाणी खेळणार आहे ना?
बघूनच खाऊ वाटतंय मला.
आय निळ ये माटाडी न वडा गुड.
सूर्या, ते बॉटलमध्ये पाणी भरून दे मग आम्हाला. सूप बनव म्हणा आम्हाला थोडं पातळ.
आता असं थोडंसं सूप बनवायचंय.
गप कुस ना.
ए अम्मा.